दादू नमस्कार. काय कसं चाललंय प्रचार?
जोरात आहे सर प्रचार.
काय लोकांच्या प्रतिक्रिया?
लोकांची एकदम अ, चांगल्या प्रतिक्रिया येत आहे.
बर.
लोकांना नवीन चेहरा पाहिजे, विकास पाहिजे.
हं. काय आता प्रभागातल्या काय समस्या मांडतायत लोक?
प्रभागातल्या समस्या सर रोडा रोडच्या आहेत, इंटरनल सोसायट्यांचे रोड आहे, ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत तेच, आणि सोसायटी डेव्हलपमेंटचे आहेत, डेव्हलपमेंट.
सदाकाळ नमस्ते.
नमस्ते.
काय म्हणताय, कसं चाललंय प्रचार?
छान चाललंय.
काय महिला भगिनी काय समस्या मांडतायत?
पाण्याच्या समस्या, शुद्ध पाणी आणि चोवीस तास पाण्याची सुविधा.
दूर करणार तुम्ही? हं. ठीक. शुभेच्छा दोघांना पण.
छत्रपती शिवाजी महाराज की दादू भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उज्ज्वला ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.